नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला 15 नोव्हेंबर प्रोमोमध्ये काही विचार न करता लीला शब्द देते आणि श्वेता त्याचा फायदा उठवते आणि म्हणते, मी केस मागे घेतल्यानंतर तू नक्की शब्द पाळशील? लीला म्हणते, ऑफकोर्स. ती म्हणते, ठीक आहे, एजे आणि माझं लग्न लावून दे. आता मात्र लीला हादरते. श्वेता म्हणते, काय झालं, तू शब्द दिला ना, पाळणार आहेस ना? लीला थोडा विचार करते. श्वेताची आई म्हणते, का गं, नाही जमणार? लीला म्हणते, का नाही जमणार? लीलाने दिलेला शब्द आहे, ती नक्की पाळणार. एवढ्या सहजासहजी एजन्सी लग्न, यामुळे श्वेता आणि तिची आई खूप खुश होतात. लीला म्हणते, मी आलेचा. ती बाहेर जाते आणि फोन करून आजीला बोलावून घेते. आजी म्हणते, लीला अगं काय झालं, इथे का बोलवलं? ती हळूच म्हणते, आजी मी जे काय सांगते ना ते आता नीट ऐका. ती आता आजीला प्लॅन सांगत असते आणि आजी नाही म्हणत असते, पण ती शेवटी लीला असते. असं काय आजीला पटवून देते की आजी तयार होते. आता दोघीजणी श्वेताकडे जातात. आजी श्वेताला म्हणते, तू सांगितलेल्या अटीप्रमाणे मी तुझं आणि अभिरामचं लग्न लावून द्यायला तयार आहे, पण आमची पण एक अट आहे. श्वेता म्हणते, कसली अट? आजी म्हणते, मी आणि लीला हॉस्पिटलमधून बाहेर जायच्या आत तू तुझी कंप्लेंट्स मागे घेतली पाहिजे. श्वेता लीलाकडे बघते. आता कमिशनर एजेंकडे जातात आणि म्हणतात, एजे, श्वेता आणि तिच्या आईने तक्रार मागे घेतली आहे. एजे म्हणतो, I know, माझी मुलं खूप केपेबल आहे, मला माहिती आहे त्यांनी खूप कष्ट केले असतील मला इकडनं बाहेर काढण्यासाठी. कमिशनर म्हणतात, नाही एजे. आता एजेचे कान टाव करतात. तो आश्चर्याने बघायला लागतो. कमिशनर हसून म्हणतात, ही सगळी तुमच्या मिसेसची कमाल आहे, त्यांनी तुमची सुटका केली आहे. आता एजेला लीलाची किंमत कळते, पण इकडे श्वेताला अडकवण्यासाठी लीलाने काय प्लॅन केला असेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.